नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी 2025चा महागाई भत्ता 3% वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असणाऱ्या डीए वाढीबाबत अखेर केंद्र सरकारकडून निर्णय घेण्यात येणार आहे. या CPI निर्देशकाच्या आधारे डीएमध्ये वाढ. ऑल इंडिया ग्राहक निर्देशकांच्या आधारे डीएमध्ये वाढ करण्यात येते. सदर जानेवारीमधील डीए वाढीकरिता जुलै ते डिसेंबर या कालावधीतील ऑल इंडिया ग्राहक निर्देशकाचा विचार केला जातो. सदर कालावधीतील निर्देशांक केंद्रीय कामगार विभागाकडून जाहीर करण्यात आलेला आहे. डीएमध्ये किती टक्के वाढ होणार? ऑल इंडिया ग्राहक निर्देशकानुसार सरकारी कर्मचारी डीएमध्ये परत 3% वाढ होणार आहे. सध्या केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना एकूण 53% दराने डीएचा लाभ मिळत आहे. यात पुन्हा आता 3 टक्क्याची वाढ झाल्यास एकूण महागाई भत्ता हा 56% इतका होणार आहे. निर्णय कधी होणार? प्राप्त माहितीनुसार पुढील आठवड्यात होणाऱ्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत यावर निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. डीए वाढीचा प्रस्ताव वित्त मंत्रालयाकडून कॅबिनेट निर्णयासाठी पाठवण्यात आला असल्याची माहिती समोर येत आहे. डीए वाढीमुळे पगारात होणार मोठी वाढ. डीए वाढीमुळे वेतनात किमान 540 ते 2500 रुपये इथपर्यंतची वाढ होईल. याशिवाय डीए आधारित भत्त्यामधील देखील वाढ होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला करा, कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.